किती किलो म्हणलं वहिनी वजन?
माझं वजन 107 किलो आहे.
काय करता डायटिंग करून तुम्ही? वजन काय फुकट येत नाही.
नाही, माझी बॉडी आहे ना, ही जिमची बॉडी आहे माझी, अशी फुसकी बॉडी नाही.
अरे वा.
हे तुम्हाला वाटतंय ना, हे बघा.
जोडीदाराला, जोडीदाराला.
ए!
अगं अगं बघा.
अगं पण काय बघा?
हे पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला. माझीच नजर लागल त्याला, माझीच नजर लागल त्याला. पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला.
बस. हे बिस्किट पुडा दे रे, पाण्याची बॉटल पण दे. वहिनी, आता आमच्याकडे दुधाची बॉटल नाही, नाही तर मी अर्धा लिटर तुम्हाला दुधाचीच बॉटल दिली असती. हे पाणी बॉटल. ए अरे, फळले देऊ नको रे, ओरिजिनल दे. हा, याच्यामुळे तुझं लग्न होत नाही बघ. आणि वहिनी, हे बिस्किट पुडा.